अक्षरांची ओळख होते ना अगदी तेव्हापासून पुस्तके आपली सोबत करतात. हातात पुस्तक धरून बोबडे बोल आपल्या छोट्या छोट्या हातांनी पुस्तके हाताळायला सुरुवात करतात. पुस्तकातील रंगबिरंगी चित्रे, पुस्तकाच्या नवीनपणाचा वास सारच भावतं आणि पुस्तके आपले मित्र बनतात. पाठीवरील दप्तराचे ओझे इयत्ता वाढेल तसे वाढत जाते, पण ते दप्तर धरणारे हातही दिवसेंदिवस तितके सक्षम बनू लागतात. पुस्तकांची जाडी वाढू लागते तसे बुद्धीचे तेजही वाढते, व्यक्तिमत्व आकारते. जितके जास्त शिकाल तितका समाजात त्या व्यक्तीचा सन्मान वाढतो. पुस्तके व्यक्तिमत्व घडवितात आणि व्यक्तित्वही. पुस्तके किती प्रकारची, विविध विषयांवरची. या दुनियेत रमाल ना तर जग विसरून जाल, असं म्हणतात. वाचाल तर वाचाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिवसाचे चोवीस तास पुस्तकांच्या दुनियेत हरवत असत. लहानपणी सवंगडी होतो हा पुस्तक नावाचा मित्र. पुस्तकांना कवर घालणे, त्यावर का नावाचे स्टिकर चिकटवणे हे मुलांचे फार आवडीचे काम असते. पुस्तकाचे नवीनपण तर मुलांना खूपच आवडते. नवीन करकरीत पाने हाताळताना खूप छान वाटते. ही पुस्तके जीवापाड जपत ऊन, वारा, पाऊस यापासून या मित्राचे संरक्षण करीत विद्यार्थी वर्ग याची वर्षभर आराधना करतात.
फाटलेली, चुरगळलेली, खराब झालेली पुस्तके अव्यवस्थितपणा, असंस्कार यांचेच दर्शन घडवितात. पुस्तक हा मित्र नीट जपावा लागतो, कारण तो आपले आयुष्य घडवितो.